बघा मला टाकून पळातलो.
टाकून गेलाय माका सगळा गुल्ला करून घेता, लक्षात ठेव. तू माझी बायल असत, बायले घोवाना कितक्या बोलाचा कसा बोलाचा ऐकान घे मगे बोल. एका मेदा मर्यादा ठेवलेलं तू बोलशील आणि तुका पाठवून जर चढवून घालशील म्हणान स्वतः शाणा समजा नको, आयुष्यात इतक्या अर्ध्यावरच राहतलं.
मेदा किसला. ओके बाये,
घोवाची प्रतिष्ठा जर नाही ठेवलंय तर शेवटी अखेरच्या क्षणात तोंडात माती घालून घेतो, इतक्या लक्षात ये माझ्या वाला.
ओके बाये, तो ओ थांबा मोहत काय
मी सांगतोय तितक्यात करू, तुझे नकोय माका नको.
ह्या ठेवा तर मी जाते.
अरे आता अरे दी
तुम्ही मला करवतला तर मी वाटेला लागणार.
तोंड घेऊन बाहेर वाजा, मी कोण लावून
कोणता निकाल करतात? माझा निकाल करतात.
मी तुका हाडलाय शिस्तीत राहा वया.
शिस्त आता राजांकडे व्यवस्थित बोलायला नको.
मेल्याची जिप्पय कशी आडी पडणार. ये बाहेर ये कसा तर बोल.
हे माझ्याकडे देवा.
ओ राधा नू
अरे वा, कदाचित गावकरी मंडळांचं आगमन झालं असेल. अरे वा, काय पाहतोय या ठिकाणी?
काय बघल्या?
तेव्हा तुमचीच मार्ग प्रतीक्षा माझ्याकडे होती.
अरे यावा ओ नवरो किसलो.
गो बाहेर जाऊ घेका मस्त.
आता त्यांच्याच तर मला करवतात कशाला?
तुका नवरो गयलो तुका काय करूचा? नवरो पुढ्या दिलो का भाजींक बाना व्हाया. ये हयतर उभ्या राव वगैरे वळवळा नको ताडवा सारख्या.
पुढे जाया, पुढे जाया.
झाला सगळी तयारी झाली.
अगदी तुम्ही सांगितल्याप्रमाणे लग्नाची जय्यत तयारी सुरू आहे.
आ नाही आम्ही तशा तयारीनं दिलो.
पण मला सांगा, काय काय नाव काय तुमचं?
काय तर माका वळखाक नाही.
हा,
माझं नाव आबा, आबा गावकार मिया.
ओ आबा, ओ आबा, मी हडे मी हडेच रावली.
आणि ती कोण?
ये ये पुढे पुढे नाही सगळे वाटले बस.
ओ हडे तरी येवा, ह्या आधी घेवा.
ती तुमची मुलगी की काय?
ओ थांबा, आधी पाया पडते. मुलगी ना अजून मी कोवळी गमते.
आता जास्त येळ जास्त येळ काढल्यात तर नातू उन्हान सांगताले.
फारच फटकेचा
ओ थांबा,
नाही, फारच फटकेचा तिचा स्वभाव.
ही आबाची आबी मिया खंय उमजत तो कर्माक गावलाय आणि या नशिबात माझ्या जळकून पडला.
असू द्या,
मी उन्हान झेलतोय तुमका जमाचा नाही लक्षात.
ओ हळकुट बाजू ठेवा, मी पाया पडते.
आपण बाहेर हडे इतकी जागा माझ्या तिथे येतो.
ओ राजा नो पाया पडते. हा आहे गेली माझी.
आहे आशीर्वाद. अगं आहेच मी म्हणालो,
ओके बाय, परत पडते.
आहे पुन्हा आशीर्वाद आहे.
आता उठते.
आयुष्यात भावाच्या कधी पाया पडली ना राजाचे दागिने बघून दोनदा कमार वाकयलं आणि त्या हौशीचं नाव काढशील घेका बघी रडाची नाटका करत.
तुम्ही कधी आवशिक रडलेला?
डोळ्यातून तुझ्या दुःख तरी येईला.
हो ह्या दूध ह्याचा नाही तर काहीतरी देशी धुनांचा.
हो माका समजला तुमका फक्त घोडे हात असतात.
आता तरी जावा
तेव्हा
आता एक पाय जाऊ
ते करवत ना.
हा, अगदी लग्नाची जय्यत तयारी झालेली आहे.
झाला सगळी तयारी केली या. नवरा मुलगो खर्च हाडा पटकन हाडा चला.
आबा ओ हरतालिका काढलाय ते भीतर ठेवा. आबा आबा अरे तो मग त्यांनी का बाहेर काढला तिया घरात चो, तिया घरात चो.
ओ जाऊ दे बाहेर राव. असली हत्यारा बघून भियाणारो मिया नय, असली हत्यारा कितकी मिया पाजळलं.
नको तो मारतो तो तिया घरात चो.
हत्यार मोठा असला म्हणून तो शाणो नय. माणसाकडे हत्यार नाजूक जरी असला तरी ता वापराक येऊ हया. माझी माहिती काय पाहिलं.
ए, अरे हे सर्व चाललंय ते केवळ माझ्या लग्नासाठी चाललंय.
आता मी तुमका नवरो मुलगो विचारलं, बघित इतके चौथळां किती उठले.
हा का माझ्या डोळा पाहून तुला मी नवरा आहे असं वाटत नाही तुला?
म्हणजे तुमचा लगीन हा लाडां लाडांचा
अर्थातच माझ्या लग्नाची तयारी आहे आणि उत्सुकता शिगेला पोचलेली आहे.
तुमका तुमका विचारते माझ्याकडे बघून, तुमका विचारतात मा
लवकरात लवकर सुरुवात करा.
काय
हो तुमका ते विचारतात माझ्याकडे बघून नवरो कसं वाटलं नाही का? पण वाईट जून दिसता ना
तू नागारे नाही तर चोर असा तुका काय करूचा हा?
तुम्ही. आता त्यांच्या पुढे मला करवातू नका.
तुका तुका लगीन करू लावचा आता आपणाक फक्त तयारी करूची हा.
चला चला तो
सगळी तयारी आम्ही करतो, आमचो मोबदलो आमका गावतो. इतक्याच समाधान मानू आणि हय वाटू हया.
चला तर वगत नको, चला माझं नाव विचारू का त्यांच्या. आणि
हे लक्षात घे, आता खूप बरोबर हा नको ते घे.
ते सांगते थांबा. नाटक गो
गावकरी हो, केवळ तुमच्या रीतीप्रमाणे
ओ
किती
हे लग्नाचं माझं कार्य आहे.
ह्याच्या रीती जाऊ नको, ह्याच्या बापाशी कडले रीती जगा काय हो. माझे माका पाजरू घेणार नाही, आपलेच पाजळता पाजून
होय
तेव्हा आता विलंब होता उपयोगाचा नाही.
आता तो सुरुवात तो
असं का तुम्ही झील माणूस, तुम्ही पुढे जाऊ नको. काय झालं सांगता मी वाटेला लागणार.
अरे अगो कोणाक मारतो
अरे बघा आपला तोंड बघा, राजा तो राजा तुका पडायचो तो टोणक्यात.
अरे पुढे या माका येता हय काय हुंतय तर नाव तरी माझा घे. कधी जायचा ओ कधी कित्याक करता
अहो माझं ना ध्यानात राहत नाही.
काही एक नाही, मा सगळ्यांका कळला. तिया फक्त कुकमाक आधार म्हणून माका झेल नाही तर माझी तिया साठी बाकी काय ठेवून नाही हो. असा बाल म्हणून या नाही रे देवा देवात बघू
आता नाही, आता त्यांच्या पुढ्यात नको करू. चला हो चला थांबा, आता काय घेता नाही.
बाकी बाजूच ठेव.
हळद हो, हळद हो,
गावकरी हो,
हळद घाला. हो काय हो तुम्ही चढवतात का मी चढवू?
तुका जमनी चढव, तुका तियाच चढत.
नाही झील माणूस पहिला ना.
मग मी या उत्तर थंय झाली
नको नको, झील माणसं पहिला करू.
चल चल पुढे ठेव.
थांबा ठेवते आधी. हो हे जरा हाती ठेवा.
चालते ते आधी ठेव का तुझ्या बापाची तो लोक वाटतंय त्या तुका.
अरे काय हो राजा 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 का सांगतले.
चालते ते तिला थंय तर त्रास लागतले.
हे गावकरी,
अरे देवा ही चाळेकर माझ्याकडे शिकावतो काय माहित.
हे लक्षात ठेवा, माझ्या महाराज, हे लग्न कार्य आहे.
थांबा
तेव्हा अगं प्रत्येक बोलण्याचा शब्दांचा अर्थ घेऊ नका.
काय त्याला खुळा आता त्याका समजत नाही.
तेव्हा हे सर्व काही मला नवीन आहे, यातला अनुभव तीळ मात्र सुद्धा मला नाही. तेव्हा
लग्नाक पहिलो नवरो उभो रावता तो नवीनच असता, जुनो नसता. तुम्ही नवीन असाल, नवरे आमका समजला.
म्हणूनच यातला अनुभव मला नाही. त्याप्रमाणे ज्याप्रमाणे तुम्ही सांगणार आहात त्याप्रमाणे मी वागणार आहे. तेव्हा लवकरात लवकर
हो राजानो आम्ही नाही.
काळजी करू नको, काही एक ठेवता नाही शिल्लक. ही माझी आबी आहे, ती नाबीन नाबी सगळी भरून टाकी.
अहो आम्ही सगळं व्यवस्थित करणार.
होय ना,
ती जीभ माझी मधी मधी आबी पडता, त्याच्यात मी जाऊ नको.
हो माझी जीभ एक एकच चावलो. मामा आता पाना घेऊ नको. हो ही बघा आंब्याची पानं आणि हा आबा आमचा शाना. किती पानं घेऊ? चार पुरे.
तुझ्या सांगा होतो सगळ्या जगात माहिती आहे, पण तुझ्या खुळा पदरात पडले तर या काय करतो?
होय होय असा दे खुळा खुळा बाळा बरा. जरा हे तिकडे ठेवा.
चल चल.
हो कुठे गेलं वही?
हे काय करतात?
हे आंब्याची पानं.
हा
हळद चढव होई नवऱ्याक तुझी कसा असता तर रीतिरिवाज होत नाही कधी मोडता कामा नये.
मग चला, हे काय कुठली रीत कमी?
पुढे सगळ्या अडचणी येऊ शकतात, जास्त करून संततीकडे अडचणी येऊ शकतात.
हो काय हो सगळं सातशिरात जायला हवं ना.
त्या शास्त्रीय काय हळद आधी हेका चढ
तेव्हा चला
अरे अरे बाई माका वापीत जाता मी का
लग्न.
लग्न दिलं
तुझा स्वभाव,
हो आगातच बघा तुम्ही मला पाच माका धरती भरते.
अगं मग तुझा स्वभावच तसा आहे तर मी तरी काय करावं?
धडकी भरा फिरू नको, लगीन तुझा नाही हा माझा तुका कसा धडकी भरता.
चला चला तुम्ही तुम्ही चढवता कमी चढवू.
सुरुवात कर चल.
चला
एक पान तुम्ही ऐकत राहा.
ऐकत राहा.
हा
हळदुली हळदुली.
एक पान
चला लवकरात लवकर माझा लगेच.
पान हळदुली पान हळदुली पहिला पान पायावर,
हळू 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 हळू
या नको, या मधी मधी कानात मारता
पहिला पान पायावर
काय हळू हळू.
आणि दुसरा पान ढोपरावर आणि दुसरा पान ढोपरावर
वा, काय आनंद आहे.
आणि
ए ए माकडा, अरे काय चालवलंय तुम्ही?
तो तुमका खैनी माका धडकी भानगड काय झाली माहिती आहे? ह्याच्यात कधी कधी निरांकार ह्याचा तारा होता. खाली जाग्याला बसवले पण होया तसा पसार नाही.
ओ काय एवढं सांगता? मी काय ठरवते माहिती आहे तुमका?
हो रे
तुम्ही मला बघितलं ना, आताच काय झालं, मी वाटेला लागणार.
घालून दिले
घुगरी घालून नाही होते मी या. तुमका माहिती ना पाना बदलू होता, ही तुमच्या घ्या ती माका द्या, तुम्ही पळाला.
तो कोणाक सांगलेलं तर मी तुझ्या हातीत दिलं ते माका वाटलं घेतला लाथ घालतो.
काय घालून नाही ना, म्हणजे काय बोला, तुम्हाला सांगितलं ना.
तुझ्या पान ठोकरा
हा?
तुझ्या पान ठोकरा
हळू हळू हळू.
आणि तुझ्या पान कमरेवर तुला कमरे
हळू थांबू.
तुझ्या पान कमरेवर ये ये ये
ए, अगं काय चालविलंय?
तो माझा घो पळाला.
पळाला म्हणजे तुझी स्थितीच तशी आहे, काय करणार आहे तो तरी? तेव्हा हे काय करणार?
मी पळा होते की ते एका भियान ना.
पळून जाऊ नका.
समजा ह्याचो पाय तुमच्या ह्या जमिनीर घसरलो आणि ह्या लत्यान जर माझ्यावर पडलं तर माझी ठोकरी जातली म्हणून आधीच सांगतो.
हा, नाही नाही, लक्षात ठेवा, पळून जाऊ नका, पळून जाऊ नका.
हो पळाले काय बघा, सगळेजण ऐकतात. नाही पळाल नाही ना तू.
जे वेतन ठरलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त देऊ, पण नीट काय
सगळे सगळा कायचा व्यवस्थित पुरा करतो, काळजी करू नको.
खडे ठेवला तसं. असे ना बा,
चौथ्या पान चौथ्या पान टोपरेवरी पाचव्या पान
अरे वा,
तो हळदी लागतो पुरीनो. पाचव्या पान टपरेवर
हा पुढे
हे जर तुमचं झालं असेल पुढच्या पुढच्या गोष्टी सुरू
ही चाळेगत हा माझ्या घरात.
आणि तो आमच्या घरात तो निराकार.
हे हे तुझ्या घरात ही ठेवतय नाही ते घेऊन जात
हो, पण हे जर झालं असेल
हे झालं नाही आता थांबा, ही पानं ठेवते.
आता झाला हळदीचा झाला.
बरं झालं हो, बरं दिसता हळदीतलं.
आता आता शेषे बनवू हे मा
शेषे भरा आता हे करा, हे कुठे हे ठेवलं, हे ती लसणीची सालो.
तरी हाडतल्या तुका पहिला फोडणे घालतो.
थांबा थांबा.
देवाला लावून ठेवतो
काय आनंद होतोय. हा,
बघल्यात ना आमचे पद्धती सगळे म्हणतात ते पद्धत पद्धत
आवडलं आवडलं, खरोखर आवडलं.
हो पद्धत आगीत लावा.
आणि मेन
लाव
तुम्ही पहिले ना मावशे काय जातो धीर माणूस, तुम्ही ना काय धुई झालं सांगता, आता साफ दिला जायला नको.
ह्याचा आधी एका शास देवा देवाक लायतात ते आकी म्हणतात.
मग शात लावा आकीत आणि तुझ्या सांग भाकीत चल पुढे.
हा सांगा आकी झाली शास काय कळला नाही खाऊचा
आकीत नको धडे धडे जाता आकीत लावणार लोकांका लागले काय नवऱ्याक लाय
बरोबर शेतो भरू होय.
हे करायला हवं.
तुझा काय तर रड दिया
लाड काय करतो त्या बरोबर हसा दिलाय नो
बरोबर शेतो लायताना काय म्हणतात का म्हणून
म्हणतले मी आधी त्या लावून तरी ठेवा.
साई जाईचे तांदूळ, साई जाईचे तांदूळ, साई जाईचे तांदूळ,
हो परत ऐका गावात नाही
साई जाईचे तांदूळ, हरित वलवा, हरित वलवा, शाद्वरू बलवा नवऱ्याच्या मामी ग, शाद्वरू बलया नवऱ्याच्या मामी ग.
आधी असा काय विचार
माय म्हणत आहे साई जाईचे तांदूळ,
आम्हाला विचार करतो.
साई जाईचे तांदूळ, साई जाईचे तांदूळ, हरित वलवा, हरित वलवा, शाद्वरू बलया, शाद्वरू बलया नवऱ्याच्या ते ग.
आता त्या बोलायले त्यातला एकटो येऊचा ना.
येतानी वहिनी ये घे वहिनी बघता बाई बघ बाद झाला या कडे बाय माणसा.
हो वहिनी नको आणि बहिणी नको उडला काय का कर
विमान चालले आकाशात, विमान चालले आकाशात,
काय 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 करतात
पुळविलंय लोकांका.
फुलं बिळं तुझ्या घरी आला का माझा भाऊ भाऊ येऊ जायला नको.
इमान आकाशात का तुझ्या बापाशीच्या कपालावर चालता का?
बापाची त्या कपाळ तुझ्या कधी घामाला लावला ना इमान लावताना काय काय तुझा ए बापाची काढू नको.
माझ्या नाही तुझ्या बापाशीच्या कपालावर तो मोठ्यान त्याचा आराम सांगा इमान आकाशात चालता का?
तू आता तुम्हाला शास्तीला करायला द्या तुम्हाला तुम्हाला
तुझ्या छातीला नाही आज पण नवीन नाही एकदा.
आज तिथे आज तुम्ही धुतल्या करता.
मग माझ्या आवडती पाया पडतंय एकदा कायचा भाग आहे या.
विमान चालले आकाशात, विमान चालले आकाशात, वारा सुटला थंडगार, वारा सुटला थंडगार, वारा सुटल्या विमानाचा, सुटल्या विमानाचा, व नोटी सांडल्या कागदाच्या, नोटी सांडल्या कागदाच्या,
रडूया कुणाच्या गाठी नाका मुक्को मारतल.
इमान चालले आकाशात,
आवाज सुद्धा किती सुंदर आणि
एका इमान मात खूप फिरता.
विमान चालले आकाशात.
वा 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 वा, किती सुंदर तुमचा आवाज आहे.
आधी घडे घडे घोवता रावला तडे घोवळे बाय.
अरे बाई, हो.
सविंद्रा सागरा, सविंद्रा सागरा, गोमती तो आगळा, गोमती तो आगळा.
तुमचा काही समजत नाहीये.
सविंद्रा सागरा,
पण ज्याप्रमाणे तुम्ही सांगणार
होय या नको.
सविंद्रा सागरा, जो मोती दिसतो आगळा, जो मोती दिसतो आगळा.
काय वाटतंय?
मोती मोती
नवऱ्याच्या आगेला सागर पडला, नवऱ्याच्या आगेला सागर पडला. विमान चालले आकाशात, विमान चालले आकाशात, वारा सुटला खंडनार, सुटला खंडनार, व तारा तुटल्या विमानाच्या, तारा तुटल्या विमानाच्या, व नोटी सांडल्या कागदाच्या, नोटी सांडल्या कागदाच्या.
वा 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 वा, किती सुंदर आणि सुरेख आवाज आहे.
पाहिलं अजिबात मराचा नाही. ही सगळी नाटकं कारण माझ्या माणसाक मी आज ओळखतो. एका जाग्यार कसं
हो थांबा.
तुमच्या अनुभवाचे बोल आहेत.
आडवा तुमच्या
नवऱ्याच्या मामीला सासवं दुखलं, नवऱ्याच्या मामीला.
ऐकूया चला. वा वा, चला गावकरी मंडळी, हे सर्व झालं असेल
झाला तुझा इमान भोवून झाला.
हो का बाय?
तर चला लवकरात लवकर.
म्हणजे नारळ काढू.
तुम्ही मानात चढाच्या तयारीतच जातात तसे जमते.
अरे पण विलंब होतोय,
तुम्ही लग्नात जातात काय ते हत्यारा नानू
म्हणजे अजून काही राहिलंय का?
विलंब म्हणजे काय?
काय
विलंब आमच्याकडे लिंबा होत.
काय तुला भाषेत म्हणजे त्यांच्या भाषेत यय.
यय आणि तुझ्या भाषेत झळ.
हा यय झाला. हा खेळ तुझ्या भाषेत हो, माझ्या भाषेत खेळ नाही.
हो चला हो आता.
मी यळाच्या जागेवरच काय करू आहे ती त्याच
तेव्हा चला.
हो भाषिक भाषिक बाना, भाषिक बाना,
करतले लक्षात. येवलं पास झाला. हो.
भाषिक बाना खरे लावली त्याला पिल्लर लावली.
वाशिंग बांधून नवरा केला, वाशिंग बांधून नवरा केला, या या ह्याका पाच शासनाया, या या ह्याका पाच शासनाया,
ठीक आहे.
काय?
आमका माहिती आहे पुढला येणार नाही का.
ए गाडी घालून आहे.
अरे वा,
परत परत काय
हो आता आता शेला घाला ना, शेला घाला, शेला.
देवा धर्मा नाल म्हणून ठेवतो परत परत तुझ्या समुद्रात आता आग लायचं.
हो आग लावता बाजू जावा.
थांबा, भांडू नका. हे शुभ कार्य आहे तर विघ्न आणू नका.
थांबा नको, थांबा थांबा नको, आमका आमका करवत नाही.
असं नाही, आमका सवय भांडल्याशिवाय आमका चैन पडणार नाही.
हो
हा
शेला माने खावं थांबा, शेला घालतात थांबा.
मी या माणसात उठलं ना, मी आज उठत नाही माणसाचं.
तुझा मी पिनर लावते त्याच्या कानाला.
हो
अरे बघा किती
गावकरी
उभे राहा, उभे राहा,
हो आंब्याची पानं खाऊ.
आता उभे राहायला कशासाठी?
उभे राहा. आता तुम्ही कुलाचा व्हायसून जाता तेव्हा तुमच्या नाल गुण ठेवू नको.
हा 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 हा
मेल्ल्या मेल्ल्या गेल्या का पानपाकळी ठेवून बाहेर सरावा.
जसं असेल तसं आम्ही करू.
असा ना सर हत्यार कित्या बाहेर काढतं,
हो हायता हायता नाही, हायता मागाचा नाही.
कसं आहे,
असा ना सर हत्याराच कित्या खुळा
लग्न कार्य आहे, लग्न विघ्न येणार.
म्हणानच पानपाकळी ठेवू होई.
हा मग चला बरं.
सगळ्यांका पानार भागवूया आणि जाऊया.
हो तसं जसं तुम्ही सांगाल तसं मी ऐकणार आहे.
पानारच खुळं होय नाही तर जमाचा नाही. नारळ ठेया तुमच्या तुमच्या गावच्या गावच्या देव गावच्या देवतेक ठेया.
नारळ नारळ ठेवा, नारळ शिरीप शिरीप फळ ठेवा, त्याच्या गुन्ह्याला पडशा कडे थाकी काय
हा हे कोणासाठी?
या नीट करायच्या नावाने एक ठेया. या मूळ पुरुषाक एक ठेया.
तो कडे असता हो.
तुझ्या बापाच्या घरात
माझ्या बापाशी करा
आता देव खरे असलो तुका सांगा होयो आपण खुळावल्यासारख्या वागा नको. हातून सांगताय माणसात वा.
तुम्ही काय वधू नका मला.
असू द्या, असू द्या, असू द्या.
आता रे माका माहिती आहे त्याची सवय. तेका जाग्यार हाडलं तर मियाच हाडतलं, हेका जाग्यार हाडलं तर मियाच हाडतले, कारण माझी बायल नाही ती.
तुम्ही काय ना मोठ्या आतील आहे, पण काही सांगा, तुमची जोडी मात्र सुंदर आहे.
कुळाच्या पूर्वजाक ठेया. कोणची
ओके बाई, मी अजून बरा म्हणतोय.
हो हो हा
जोडी हो काय सांगा तुमका, ही जोडी माय बरी म्हणतात तुम्ही.
हो सुंदर.
माकाच सांगले आणखी कोणाक सांगा नको, तुमच्या तोंडात माती घालतले.
भांडण दिसण्यापुरते आहे, पण प्रेम मात्र भरपूर आहे दोघात.
जरा कुळाच्या पूर्वजाक ठेया, प्रेमाक लागाने हरत त्या
असू द्या, चला चला सर्वांसाठी
चुकलेल्या मागलेल्या ठेया.
म्हणून आता गो तो आता घ्यायचा आमची देव आंब्याची पानं नाही काय ह्याच्यात तेरो वडले म्हणशील.
वाय वाय आमो धाडले काय पाहना तुमच्या आवशीच्या नावाने एक ठेया.
आईच्या नावाने.
होय तर आऊट होईना, जय जय गावत नको शामिल.
हम्म.
बापाशीच्या नावाने एक ठेया.
असं बाय हो काय तुम्ही त्यांना काय सांगता तिथे बी असले तो
ए ते मी पाहून घेऊ.
ह्याच्या वयानुसार नक्की देतो मापूस तो नाही माका आधीच.
ए!
बाई
हा बोलताना शब्द जरा
आता तितो हा मात कमी होतो गरीब माणूस हयता तडे जाता.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आता चला पुढचं सांगा.
काय हो, बोला नको हा, तुमका उडी मारून घ्याशात तोंडात.
आणि नावान ठेया. पुरियेचो अंदाज तुमच्या असा जागो,
हे पहा, यातली मला तरी काही कल्पना नाही.
उडी येतो, उडी करतो का?
पुरियेचो नाही पुरियेचो पुरियेच्या अंधाराक या ठेया. आणि सगळ्यात खरी दया ज्याची कुटुंबात होई, शुभ कार्यात सुद्धा ज्याचो खरो नितांत लक्ष होयो तो तुमका जाशात थंय पीडित रावतलो, तो म्हणजे तुमचो निर्वशी.
हम्म. हा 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 असू द्या, तो कुणी असू द्या.
निर्वश निर्वशाच्या नावान ठेया. ठेयल्यात
होय.
आता झालं माका वेळा.
हात जोडा सांगना करतोय.
हा. हम्म.
देवाचा नाव काय तुमचा माहिती नाही असं नाही मी घेतोय.
काय नाही नाही, याची कल्पना नाही.
अरे देवा,
फक्त हत्यार काढू नको आणि माका भय दिसता. पाच देवा हयल्या स्थळातल्या देवते, आज ह्या तुझा लेकरू तुझ्या वेलीचा फळ
हम्म.
चिबडाचा असताना
काय तुझे मरी अजून पचकांक नाही कसा
तुम्ही म्हणता येलीचा फळ, येलीक चिबूड.
चिबडाचा असा नाही तर कलिंगाचा असा नाही, मी खायचं नाही, मी बोला नको. पुढे पुढे वरती टाकत नाका मुक्को मारताना हत्ती मारून टाक.
गावकऱ्या
चला आता येवा येवा.
लोकांच्या बऱ्या कार्यात तुमच्या हात
चला.
होय तो.
तुझ्या येलीचा फळ तुझा ह्या लेकरू, नाव काय तुझा बाबा?
हम्म. शिशुपाल.
हा यो सुसू
हो.
ए!
आता काय हो, आबा
चेदी नरेश शिशुपाल.
काय खैरी खैरी उठल्यात.
चेदी.
चेडी तितकी चेडी.
हम्म. ते राहू द्या, तुम्ही सुरुवात करा चला.
यो शिशुपाल आज लग्नासाठी जाता हा.
हम्म. होय.
आज त्याच्याप्रमाणे आज ग्रामदेवते तुका या भरलेला अमृताचा फळ ठेवलेला, त्याच्याचप्रमाणे पुरियेच्या अंधारात तुका आंब्याचा पान ठेवलेला, निरांकाराक पान ठेवलेला, चुकलेल्या माकलेल्या सगळ्यांका आंब्याची पानं ठेवलेली होत. ह्या घरचो जो काय निर्वसिया त्या निर्वशात सुद्धा एक सुपाऱ्याचा खाण आणि पान ठेवलेला असा. ह्याच्यावर तू राजी जा. लेकराकडे काय द्वेष क्लेश काय असलो तर तो तू नाहीच्या नाट कर. जसो आज नवरो हात हलत जाता तसो हात हलत येऊ दे रे.
माका होयो माझो घो. आबा म्हातारो नाही माझो जाणतो माझो घो.
इकडे
तुमची आबा घरात.
इकडे
तो मारीत तेव्हा मारीत पण तिया माझी कमर मोडतो.
इकडे. एक थेरडिया.
असं काय मधी होतो का खुळावल्या
काय म्हणाल, काय म्हणाल?
आबा
काय का
ज्याप्रमाणे हात हलवत जातोय त्याप्रमाणे हात हलवत येऊन मारून टाकेन.
हा ह्याच्या अजून एक पडो शिरा होरान.
आबा आबा त्या
बोलण्याचा अर्थ पहिल्यांदा मग हम्म
तसा नाही. ह्यो नवरदेव आज एकटो जाताना स्वतःचा हात हलत जाता, येताना मोकले तो हात हाती धरून उभयता सैर हलत येऊ नये.
हम्म
आबा आबा
आहा! अरे या अर्थाने तू म्हटलं.
दोघीच माझ्या काळजाचा पाणी केलं.
आबा नको, आबा आमका लगीन नको, ती लगीन नको, ती घरात चल.
म्हणा म्हणा ज्याप्रमाणे
दोघी राव सांगा
नको, ती घरात चल, ती घरात चल आबा, आबा ती घरात चल.
मग तू म्हटलं तरी चालेल, ज्याप्रमाणे हात हलवत जातोय त्याप्रमाणे हात हलवत येणार आहे.
तुमच्या हत्यारा धारा किती धारा किती वाचीत कापून टाकली.
होय तर होय.
आबा नको, आबा आबा नको, ती घरात चल.
बाल माणूस काय कोण घ्यायचा आपण हत्यार घालता
थांबा थांबा, याची तुम्हाला सवय नाही.
सवय नाही पण थांबतोय का तसा नाही असा घ्या.
आमच्याकडे पा पा असता पा.
हा आधी कोयतो होयो याच्या बाजूला कोयतो होयो कोयतो लागता नाही पण आता घ्या भागवूया त्याला बोल चल.
हा हा
चल काय हे काय हे हे कोणा घेतला?
घरात
ओ थांबा, नाव कोणतं लावला?
चला.
हो चला कडे नाव घ्या नवरे बा तुम्ही नाव घ्या नाव.
हा,
हा, का ससो नको याकच घ्या.
मला यातली कल्पना नाही.
कल्पना माझी बहीण येऊन नाही का वगी लावा काय.
अरे काय म्हणावं तुला?
आणि ह्याची बहिणी कल्पना येते तर दोघांनी आम्ही हैसरच फुलवान मरतो. कारण कारण काय माहिती आहे, वळणाचं पाणी वळता वळणार जातलं, ह्याची तयारी त्याच्या मनात
हा,
आबा ओ आबा हडे या बा.
कल्पनाची खय कल्पना असतली ती बघा.
कल्पना सुद्धा करवत नाही तेव्हा चला
ओ आबा त्यांना नाव घेऊन झालं ना, तुम्ही तरी घ्या आता शास बी त्यांना लावला.
आता मी नाव घेणार ना,
तुम्ही नाव घ्या ना तर तुमका औषधी शपथ.
तुझा नाव घेऊन घेऊन मी कंटाळलो.
हो
ते आणखी माका नाव घेवता नाही, तुका नाव घेवता तर चटकन घेतो.
आबा असं का आता शास्त्रीला जायला नको.
अगो मुहूर्त ये मुहूर्त तो तो बेगीना घे तुझ्या साथीला नको नाही हळद ह्यावात ना.
काय नको ना तो हुंतात असं काय थांबा मी काचकली.
चल पटकन घे. आता तू या चकली दाखवतोय तुका.
जास्वंदीचे फूल गणपतीला वाहिले, जास्वंदीचे फूल गणपतीला वाहिले आणि आबाचे नाव घेते सगळेजण खुळावले.
त्या लक्षात ते नाव बरा घेतलंय तुया, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही, वाद नाही. पण लक्षात ठेव, या खुळप कोणाक बघते आणि तिया एक दिवस खुळवतलं ह्या ह्या जागे आणि सगळ्यांच्या समक्ष सांगतोय.
मी खुळावलाय चालोय. ओके बाय.
अजूनही मिया सांगतोय तसा जर नाही ऐकलं या इतक्याच लवकर आणि आयुष्यात तू माती खातल.
आता नाही हो मातीच्या किती आलंय खूप तुमका काय नाही घेऊन जा.
चला असू द्या, आता तुम्ही भांडण करू नका.
येऊ नाही नको.
तेव्हा साऱ्या जयदेवासी चला शिशुपालच्या लग्नाला अगदी नक्की नक्की हो. चला चला ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं.